राजाराम बापू पाटील हे एक आदर्श नेतृत्व या राज्यामध्ये होतं. मलाही काही काळ त्यांच्याबरोबर काम करण्याची खऱ्या अर्थानं संधी मिळालेली होती आणि निश्चितपणानं राजकारणामध्ये काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे त्या सगळ्यांनी, की जी माणसं या राज्याच्या विकासामध्ये ज्यांनी योगदान दिलेले आहे त्यांच्याविषयी बोलत असताना आदरयुक्तपणा असायला पाहिजे असं माझं निश्चितच मत आहे. आमदार गोपीचंदजी पडळकर हे माझे सहकारी आहेत. निश्चितपणानं त्यांनी जे आदरणीय बापूंच्या विषयी वक्तव्य केलं त्याचं निश्चितच समर्थन होऊ शकत नाही आणि मी करणारही नाही आहे. परंतु त्यांच्या बोलण्याची ही भूमिका का निर्माण झाली याच्याही कुठंतरी तळाशी मुळाशी आपल्याला निश्चितपणानं जावं लागेल. अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये उथळपणानं निश्चितपणानं पुढे जाण्याची मोठी शर्यत लागलेली आहे. एका बाजूला प्रस्थापित व्यवस्था ही विस्थापितांच्या विरोधामुळं कुठंतरी डळमळीत होते आहे असं एकंदरीत या राज्यातलं चित्र आहे. आणि विस्थापितांच्या लेकरा बाळांना जर तुम्ही कमी लेखलं तर ती लेकरं बाळं निश्चितपणानं आक्रमकतेनं पुढे येतात. त्याचं उदाहरण म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर आहे. त्यांच्यावर तुम्ही अनेक खोटे गुन्हे घातले, अनेक खोट्या गुन्ह्यामध्ये त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला. एका लग्नातलं भांडण, गावगाड्यामध्ये असे भांडणं होतात लग्नात, ह्याच्यात त्याच्यात, आणि मग पोलीस स्टेशनला ते केस स्ट्रॉंग व्हावी मग म्हणून वेगवेगळ्या खोटे नाटं आरोप त्याच्यामध्ये चार्जशीटमध्ये लिहिले.